मुंबई गोवा महामार्गावरती पेणजवळ मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कोकणात जाणाऱ्या वाहनांची गर्दी झाल्यानं वाहतूक मंदावलेली आहे. पेण शहराजवळ असलेल्या ओव्हरब्रिजवरती वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्यात. रामवाडी ते भोगावती पुलादरम्यान वाहनांच्या रांगामुळे वाहतूक कोंडी झाली आहे. कोकणात जाणाऱ्या वाहनांची गर्दी झाल्यानं वाहतुकीचा वेगही मंदावलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्यासोबत आहेत आशिष घरत. आशिष, मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय, चाकरमानी पुन्हा कोकणाची वाट धरतायत.
प्रज्ञा, आज गेल्या अर्ध्या तासापासूनची ही संपूर्ण घटना आहे. मुंबई गोवा हायवेवरती पेण जवळ जो ओव्हर ब्रिज आहे त्या ब्रिजवरती मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागल्यात. रामवाडीपासून भोगावतीपर्यंत जवळजवळ हा जो 2.5 ते 3 किलोमीटरचा हा संपूर्ण टप्पा आहे, त्या सगळ्या टप्प्यामध्ये कोकणात जाणाऱ्या मार्गावरती वाहनांची मोठी गर्दी दिसते. फक्त या ठिकाणी वाहनांची बेशिस्तीच ही जास्त मोठी कारणीभूत असल्यासारखं दिसतंय, कारण वाहनांच्या गर्दीमुळेच ही संपूर्ण वाहतूक कोंडी या ठिकाणी झालेली आहे. प्रज्ञा.
आशिष, धन्यवाद या माहितीसाठी.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.